आपल्या लोकांची आपली वाहिनी avd न्यूज मराठी. आज दुपारी अंबरनाथ रेल्वे स्थानकाजवळ एका इसमाचा रेल्वे पटरी ओलांडताना मालगाडी खाली येऊन अपघात झालाय. लागलीच सदर इसमास रेल्वे पोलिसांनी मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. मृत इसम हा अंबरनाथ रेल्वे स्टेशनच्या पश्चिम बाजूला असलेल्या स्वामीनगर येथील रहिवासी आहे. तो अंबरनाथ पूर्व भागात टेलरिंगचे काम करतो. आज दुपारी तो घरी जेवायला आला होता. जेवण करून तो कामावर जात असताना रेल्वे पटरीवर त्याला एका मालगाडीने धडक दिली. या घटनेने स्वामीनगर भागात शोककळा पसरली आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.